नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना तातडीच्या दोन सूचना. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. E peek pahani प्रकल्प महाराष्ट्र राज्य यांच्याकडून आवाहन करण्यात आलेला आहे. E peek pahani करून शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची नोंदणी करून या ठिकाणी E peek pahani करावी असं सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे तुम्हाला E peek पाहणीबद्दल तातडीच्या दोन सूचना या ठिकाणी सांगण्यात येणार आहे, म्हणून हा प्रत्येक शेतकऱ्याने व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि जास्तीत जास्त शेअर करावा. या ठिकाणी आपण पाहू शकता, दुरुस्तीची सुविधा पीक पाहणी अपलोड केल्यापासून 48 तासात दुरुस्ती किंवा नष्ट करण्याची सुविधा या ठिकाणी E peek pahani ॲपमध्ये उपलब्ध असल्याचं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे 48 तासात अपलोड केल्यानंतर या ठिकाणी दुरुस्तीची सुविधा शेतकऱ्यांना थेट दिली जाणार आहे. ही होती 1 नंबरची अपडेट. आता 2 नंबरची अपडेट म्हणजे 2 नंबरची सूचना पाहूया. या ठिकाणी सूचना सांगितलेली आहे, रब्बी हंगाम शेतकरी पीक नोंदणी कालावधी या ठिकाणी 1 डिसेंबर ते 15 जानेवारीपर्यंत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपली पीक नोंदणी करून पीक पेरा या ठिकाणी उपलब्ध करावा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी या दोन महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.